Hey hi guys, welcome to my YouTube channel. तर आज मला गावाला जायचं होतं. मला खूप जुना व्हिडिओ गावाला जायचं होतं, तर म्हटलं चला फेशियल करायला. स्किन खूपच खराब झाली होती, त्यामुळे मी पपयाचंच फेशियल होतं आणि ते म्हणजे नाही का चार पाच वेळा मी ऑलरेडी केलं होतं, पण म्हटलं व्हिडिओ बनवा तरी पण होतं. पहिल्यांदा मी काय माहिती त्याच्यावर स्टेप दिला असतात त्याप्रमाणे मी लावलं. पहिल्यांदा जे लावलं तर टिकली वगैरे काढायची राहिली ते काढून घेतली. आणि त्याने जरा म्हणजे नाही का केल्यानंतर जरा फ्रेश वाटतं. त्याच्यानंतर उन्हामध्ये गेलं ना चेहरा काळा पडतोच हा आपला, त्यामुळे तर करायचं का ते आपल्यावरती डिपेंड असतं. पण म्हटलं करूया म्हणून ना पहिल्यांदा ते स्टेप वन होती तर ती सगळी घेतली, अशी व्यवस्थित लावली. आणि माझी लावण्याची पद्धत वेगळी आहे का नाही ते सांगा. चेहरामध्ये चमकावास म्हणून ना पाच मिनिटांनी मी त्याला ना सगळं असं लावून वगैरे घेतली. आणि भरपूर अशी चोळली, म्हणजे नाही का म्हटलं जेवढी चोळलं ना तेवढं चांगलं असं म्हणून मी चोळली. म्हणजे पार्लर पे पार्लरसारखा ग्लो येत नाही म्हणा, पण ट्राय करते मी थोडीशी, म्हणजे शिकते. मला काही असं ब्युटीविषयी काय माहीत नाही. कारण मी धुतल्यानंतर जराशी ना स्किन अशी मऊ मऊ झाली होती. नंतर पुसून वगैरे घेतली आणि स्टेप टू लावायला घेतली. स्टेप टू लावायला नंतर आहे ना नाही का ते पूर्ण चेहऱ्याला लावले आणि अशी सॉफ्ट क्रीम होती, अशी मस्त वाटत होती, स्क्रब टाईप होती जराशी. तर ती मी बघत होते म्हणजे नाही का नंतर मला लक्षात आलं की हे म्हणजे नाही का एक्सपायरी डेट कधी आहे, तर ती असे नाही का क्रीम करलेल्यासारखे लागत होती. तर मी सगळे असे ना व्हाईट झाला सगळा चेहरा लावल्यानंतर असं क्लीन क्लीन केलं आणि असं नाही का क्लीन केल्यानंतर मळ वगैरे निघत असं त्या टाईपमध्ये सगळं असे ना चोळून घ्यायचे. तुम्हाला जेवढे चोळता येईल ना तेवढं चोळत राहायचं. आणि दुसऱ्यांनी केलेलं वेगळं असतं आणि स्वतःने केलेलं वेगळे असतं नाही का. तर मग मी अशी मस्तपैकी ना चोळून वगैरे घेतली जराशी, नाही डोळ्यांच्या वर वगैरे सगळे असे हाताने बिताने जेवढे चोळता येईल तर तेवढं म्हणजे नाही का चोळून वगैरे घेतली. आणि मग तसं जरा मळ कुठे निघाला टाईप होत होतं, तर मग असे चोळून वगैरे घेतलं. तर तो चेहरा धुवून परत त्याला पुसून वगैरे घेतलं. त्यानंतर तिसरी करून घेतली आणि ही लावल्यानंतर अजून थोडंसं बेटर वाटत होतं. मस्त चोळून वगैरे घेतली. जेवढी तुम्हाला चोळता येईल तेवढी चोळत राहा. स्टेप्स तिथं ते मॉइश्चरायझर वगैरे काहीतरी वाटतं तर ते लावलं. आणि ते लावल्यानंतर ना पाच सहा मिनटं ठेवलं होतं मी. त्यानंतर परत चोळायला घेतलं डोळ्याच्या वरून वगैरे सगळीकडून असं चोळून वगैरे घेतलं. असं घासून वगैरे सगळं असं म्हणजे नाही का केल्यानंतर धुतल्यानंतर लास्टची स्क्रीन जेव्हा मी लावायला गेलं ना नाही का पूर्ण मी लावली अशी म्हणजे नाही का, पण त्याची एवढी आगाग होत होती ना प्रमाणापेक्षा जास्त. माहीत नाही का, पण माहीत नाही पहिल्या वेळेस मी केलं होतं ना पाचव्या त्यावेळेस पण ते असंच होत होतं. सगळं असं तसं लावून घेतलं, पण आगाग पण खूप होत होती ती. त्यानंतर जरा वेळ ठेवल्यानंतर सुकल्यानंतर त्याच्यापासून मळकुट्या निघायला लागल्या. हात फिरवल्यानंतर त्याच्या मळकुट्या निघायला लागल्या.
तर मी परत सगळं मळगुटं वगैरे काढून घेऊन चेहरा वगैरे नाही का परत धुतला वगैरे आणि एवढी शाईन मस्त वाटत होतं ना, छान वाटत होतं. नंतर मग टिकली वगैरे लावली ना, अशा प्रकारे माझं फेशियल झालेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा पपाया फेशियल.